एक नवीन क्रिएटिव्हिटी चालू आहे. हा गाय घेणार आहे, म्हणजे ते बोललो ना निवेद त्याच्यामधले. आणि आता त्याच्यामध्ये गाय काढतोय.
ए ह्याला घ्या, ह्याला घ्या.
बघू शकता. सक्के भाऊ दोघं जण. तुम्हाला नको. अरे बाबू, अरे बाबा, ए बाबू, हा करा बघा छोटा, याला करा बाई.
जास्ती लावू नको, खार लागेल.
बघा कसा वाटतोय एकदम कमेंटमध्ये सांगा. एकदम डन. इकडे बघ, इकडे बघ, हाय बोल, हाय हाय बोल. त्या काय ना बोलत नाही, पण आमचा वाघ खरा आहे, हा धावणार आहे बघा आता. हे आणि इकडे बघा आपली गाय तयार होते. झाला हा बैल आहे की गाय काय समजत नाही, पण काहीतरी बनवलंय नाही. हे सरडा, हा सरडा वाटतोय.
थांब थांब, मी आता.
सरडा म्हणजे तुम्हाला आता कसं सांगू, तुम्हाला माहीत असेल, नाही आमच्या गावचे असंच बोलतात त्यांना. हा भाई, याला पूर्ण लोळवलंय बाय.
ए कुणाल कुठे गेला?
हे बघा तुम्ही, हे बघा, हे बघा, हे बघा,
तू पण ये कुणाल.
हे बाकी हे थांब थांब, हे एकाला असं प्रॉपर तयार कर. हे रोहित, रोहितला, हे रोहितला थांब थांब, रोहितला एक प्रॉपर तयार करताना दाखव. हा बघा रेडी करतोय जरा फोटोसाठी. आणि आपला निवेद लावला बघा, हा निवेद लावतोय, हे आपण नंतर बघूया आपण. आणि ह्यांना जरा रेडी करूया, हे महत्त्वाचं आहे आपल्याला, हे एंटरटेनमेंट आहे. ठीक आहे, आर्याज आहे. हा दोन मिनटं गाईस, फक्त फोटोसाठी यांना रेडी करतो आणि मग आपण परत लगेच हे करूया. आणि हा बाय, आता आता वाघ आपला खरा रेडी झालाय. तुम्ही आता तो मागाचा आहे ना, हा याला महत्व नाही, वाघ आता खरा रेडी आहे. म्हणजे तुम्ही कांतारा पिक्चर बघितलं काय, कांतारा मधला दुसरा पार्ट आहे आपला. कोण आहे? हा रोहित आहे याचं नाव.
तू शेपटी अजून नको मोठी करू, बस.
प्रॉपर वाघ आता हा वाघ आहे. आणि जसा कांतारामध्ये एकदम तुम्ही सर्वांनी बघितलं असाल, जशी मूवी आहे त्याच्यामध्ये परंपरा कशा हे आहेत. आणि हे बघा हे शेपटी आहे, यांनी बनवलं अंकुश दादाने, कडक बनवलं आहे बघा तुम्ही, एक नंबर. ते शे-, ते काम बघा, हे बघा सर्व मस्त एकदम. आणि, आणि याची आपल्या पोलीस पाटलाची क्रिएटिव्हिटी वेगळी आहे सर्वात. हा काय, काय बनवतोय सेक्सी. आता हे सर्व बांधलं याला. हे सर्वांनी उभे राहा. हा हा भाय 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 भाय, हे भाई, हे साईड लाईटर्स बघा तुम्ही, लाईट्स बघा, लाईट्स दाखव एकदम, लाईट दाखव, लाईट दाखव, लाईट असं असं केलंस ना ते कर कर करत. अरे ह्या साईडला कर, माझ्याकडे बघून. हा वा लाईट्स बघा भाई, बॉडी वा बॉडी बिल्डर राहून मागे काढेल. ठीक आहे, थांबा थांबा आता दोन मिनटं गाईस एकदा. हे बघा आता हे सर्व हे करणार. <laughs> याची एक नवीन हा आपला अंकुश दादा ना काहीतरी एकदम युनिक क्रिएटिव्हिटी करत आहे. ठीक आहे, हे सर्व झालं, आत्ता तयारी झाली. आज आपण सर्व चालू केलं आहे. हे बघा, हे ना हा वाघ आहे, त्यांनी निवेद घेतला आहे. हा निवेदन आपल्याला मगाशी बोललो ना, जसं एक खाली प्लेस आहे, त्या प्लेसच्या इथे ठेवायचा आहे. हा निवेद आहे, हा वाघ घेतला त्याने. आणि आणि ही मगाशी बोललो ना गाय आहे, हे गाय काढत होता पण आमच्याकडे काय वेगळं निघालं.
अरे ते घेऊन काढा बोल.
हां घे घे बंटी,
हा कोण घेतोय?
हे गाय आहे आणि हा रियाज आहे.
अरे
हा रियाजनी काय घेतलाय, हा नैवेद्य आहे. अजून एक पांढरा त्याच्यात फाटेल ते.
एवढा भरून आणि वर आता काय भरून
हा हा नैवेद्य आहे.
दोन लावली नाही तर काय? ए आणखी एक दोन पट्टे.
हे रिया टाकू का खाद्यात असतो तो.
यांचा प्लॅन चालू आहे. हा नैवेद्य खाणार आहे, म्हणजे देवाला देणार थोडासा, पण हे लोक खाल्लं तर चालतं. ठीक आहे, आता आपण यांना दाखवूया एक बाय एक बाय एक दाखवूया, एक बाय एक दाखवतो तुम्हाला. ह्याचं नाव आदी आहे, हा सार्थक आहे, हा स्वरूप आहे, हा अनुज आहे, हा अनिकेत आहे आणि थांब थांब, हा हे आहे, हा रोहित वाघ बनला आहे, हा छोटा डॉन आपला, आणि हा प्रज्ञेश आहे, आणि हा प्रतेश आहे, आणि हा रियाज. आणि सर्व असे बनलेले आहेत एकदम मस्त.
आता वाघ निघालेला आहे म्हणा.
आता वाघ निघाला आहे आणि बार वाजलेला आहे पहिला.
खूप पूर्वी परंपरा आहे.
ए, थर इथं लाव ए.
आपा सांगतील एकदम एकदम जुनी परंपरा आहे.
ऐकलं काय? थर इथं लाव. बाकी बाकीचा पुढे लाव.
आता हे सर्व हे सर्व रेडी आहेत. आता इथून जातील, तुम्हाला दाखवतो. आणि हा आपला बार वाजवणार आहे आणि म्हणून चालू करायला जाते मस्त एकदम. कॅमेरा हलणार आहे गाईस, कॅमेरा हलला तर तुम्ही ठीक आहे समजून घ्या, पण हे हे सर्व धावायला तयार आहेत. जसं की बार वाजेल ना आता की हे सर्व पळणार आहेत. ठीक आहे, हे चल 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 चालू कर. हा बार वाजवेल आणि यांची सुरुवात होईल. हा बार याचा एक बोलतात ना ही आहे, आणि हा बार आणि हा बार टाकलेला आहे आणि वाजला. चला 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 चला, आणि हा चालू केलेला आहे. वाघ, ए, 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 पकडा याला, पकडा. ए, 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 तुम्ही बघू शकता हे रानामधून गेलेलं आहे. आपण इकडून जाऊया पळत पळत. हे वाघ कुठे आहे? कॅमेरा पकडता येत नाही. ती तिकडे गेला. ये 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 इकडे इकडे हा एक दिसला, एक दिसलाय. हे तुम्ही जंगल बघू शकता. हा अशा ह्याच्या ठिकाणातून जातात भाई. मी अटकलो, कॅमेरामॅनच अटकला. हे, हे बघू शकता जंगल आहे, जंगलातून आलेलो आहे आपण. हे कुठे गेले? हे रे, हे वाघ कुठे गेले? अरे दिसला बघा बघा गाईस. हाय ग, दम लागला. हाय ग, हे इथंच गावले, हे गावलेले आहेत. हाय ग. हा हा रवी
आई जाऊ ना आता फिरतो इथं इथं कारभार तोडलं इथं खाऊ नको दाखवा नको.
ह्याने सुरुवात केली आहे. इकडे ठिकाणी थांबले कारण का जे बाकीचे वाडीले होते ना त्यांना पकडणार आहेत आणि सर्व त्यांच्यावर बारबीर फोडणार आहेत, असा सीन आहे. म्हणून हे लोक पळतात आणि बारवाला आले. बाटाक बाटाक बाटाक, पळव याला पळव.
बार तुला साईड आई आई जाऊ तुम्ही दणका का बसला?
आता एक एक काढणार, वड्याने खाणार. हा दम लागला. हे चालू करा लवकर. यांचा प्लॅन चालू आहे. इथे एक फोटो काढू मस्त. बापे, माझी वयस्कर मंडळी आहेत ना, ते सर्व खाली शोधतायत त्यांना. त्यांना म्हणतात ते भेटतात कुठे. ठीक आहे, हे झाडावर लपलेत काय. मला वाटतं दिवस द्यायला वाटतं यांना. हे बघा बघा कसे चढतायत. हे बाय बाय, हा तर कांतारापेक्षा पण मोठा सीन आहे. हा सार्थक आहे माझा भाऊ. हा बघा, हा सीन आहे. हा वाघ बघा, वाघ बघा. ए, ए आता वाघ पडला असता. हे बघू शकता वाघ वाघ वाघ. अरे इकडे बघ, खाली बघ, करत खालती बघ, खालती असा तिकडे बघ. हा हा
आई अनु खाली असेल.
हा हा टेस्टी. हा विश्वास आहे, बाहेर वाजत आहे. जेलर पार्टी. हा हा प्लॅन आहे. हे चला चला, हे तू तिथे जा. हा, बारा वाजत आहे. बापरे, खूप मजा आहे गावी. ही मजा फक्त तुम्हाला कोकणातच मिळू शकते. बस. का मला वाटतंय या माणसांना जेवायला नाही देणार. ए ए मागे है ना, बॉम्ब फेकला आणि हा खाली डायरेक्ट उडी मारला. ऐ ग शपथ, ऐ ग. तुम्ही ह्या सीन आहे ना, जिथपर्यंत लोक परत रिटर्न येत ना खालतून तोपर्यंत ना ही माणसं जेवू शकत नाही. म्हणून ह्यांना लवकरात लवकर तिकडे खाली पोहोचवायचं असतं. हा हा मेन पॉईंट असतो. पण ह्या लोकांनी मला वाटतं चार पाच जणांनी ह्याला जेवायला लेट देणार, हा यांचा प्लॅन आहे. तर आता हे निघाले, बस झाला बोलले. कारण का विश्वास बोलतोय की जास्त टाइम होतोय. हे बघा वाघाची करामती बघा, वाघ झाडावर चढलेला आहे. ए चल चल चल, आता परत आता निघाले, आता परत धावत जाणार. ही सोड पडला आणि आज त्याला निघाले. बाबा बाबा वाघाला झुकले आहेत कारण का वडे खायला. वडे खाण्याची जी मजा आहे ना भाई. हा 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 चल thanks. तर मला पण वडा भेटला भाई. तुम्ही किती फाय स्टारमध्ये काही आपण हे जे असं सुख आहे ना आणि याची टेस्ट, हा मा कसम.
तू नाही काय भाजी बिजी सगळं आहे.
आम आपल्यासाठी कोकणासाठी हेच खूप मो फाय स्टार हॉटेलपेक्षा पण मोठं आहे. आता हे गेल्यात जपला ना बघा, म्हणजे एक प्रॉपर हे थांबा थांबा प्रॉपर शॉट घेतो त्यांचा. सेक्सी एक थांब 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 एक थांब थांब रे थांब रे थांब रे थांब गाईस थांबा
माहिती दाखवू का?
थांबा थांबा. हे बघ कसे जातात, माझ्या कपड्यांची वाट आहे. हम्म
नाही कधी आता.
हे थांब ना रे, थांब ना, आम्ही पुढे होते मला.
जा पुढे जा
अंडी मंडी संडी
जा
थांब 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 थांब. जे मी पहिला पुढं आलोय.
गप गप.
हे बघा रियाज, हा माहीत नाही आता आठवतं, स्वरूप, अनिकेत, हा कोण गेला बंटी, हा बाबू, हा स्वरूप, हा प्रतेश, वाघ, हा सु काय माहीत नाही आठवत नाही नाव, हा लेजेंड ये बचपन के यार. याचं नाव सांगा तुम्हाला महत्वाचं सांगतोय. जातोय हे बघ कसल्या जंगलातून जातोय. आपण मुंबईला असतो तेवढं हे नाही, पण हे गावचे पोरं बघा कसे एकदम फटाफट जातात.
जा तुम्ही सगळ्या मी सगळे तुमच्या आधी वापरून अरे मी सगळे तुमच्या अंगावर.
खाली चोरत असतील आपली मंडळी. आता ए याची चप्पल राहिली ते. चला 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 चला. ए थांब ना थांब ना, ए ए वरती शॉट घेतो मी एक. हे बघ इथून निघाले सर्व, कुठल्या जंगलातून जातात बाई. हीच मजा. आम्ही दुसऱ्या वाडीमध्ये घुसतोय. आई फर्स्ट टाइम झालं असं आम्ही दुसऱ्याच्या वाडीत घुसतोय घेऊन. हे बघा. अरे परत आले, घाबरले घाबरले घाबरले, आले परत आले. हाय ग हाय ग, कॅन्सल. तिकडे जायचं कॅन्सल झालाय आमचा वाघ नको बोलला, नाही तर आमची हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा असा की दुसऱ्याच्या वाडीमध्ये गेलोय वाघ घेऊन. हा चला हळू जाऊया. एक हाय हाय ग, कुठला कुठला वाटेमधून आलोय आपण. हा हो हो, आता इथे खाली आलो की परत धावणार. अरे मा की आग, हे सर्व भेटले. आता आपण धावूया इथून. हे सर्व बंदरवाडीतली मंडळी आहे, ही ही बंदरवाडीतली पब्लिक आहे, ही बंदरवाडीतली पब्लिक आहे सर्व. हे एकदा जाऊया, परत जाऊया, इथं राहू दे. हे थांबा, आय आता पडलोस आपण. ए भाई, हे ए थांबा. हे आता आपण ते गेले ना, ते पण तेच करत होते, वाघबारसच करत होते, पण त्यांची इथे जागा आहे ती. तर आपण यांना परत गाठूया, तर धावूया जोरात. हो मा की आमचा मळा आहे मला. हाय हा कपड्यांची आपल्या मा बहीण एक झालेली आहे. हे गेलेले तिथून आपण नाही जाऊ शकत, कारण का इथे चिखल आहे सर्व. हा बाजूलाच खाडी आहे, तिथे भरती ओटी असते. आपण थोडं सुकलेल्या जागेवरून जाऊया. हा हाय ग, तेव्हा हे तिथे हे करतात, इथे पण पाच राऊंड मारले जातात, तुम्ही बघू शकता. हे बघा, तिथे जाऊया फटाफट. चलो गाईज, चल चल, ते वाट आहे. आता तिथे पोचू आपण आपल्या देवस्थानाच्या ठिकाणी. हा गेले हे गावचे मुलं ना, हे एकदम बेकार धावतात. चला चला. हाय हो हाय ग, धावत जायला लागेल मला. ते ते इथं ठेवलं नाही.
हे बघा, दाखवतो तुम्हाला. इथे ना इथे ठेवलं आहे एक एक नैवेद्य इथे ठेवला जातो. हो, बघू शकता नैवेद्य इथे ठेवला आहे आणि आता हा नैवेद्य तिथे. ठीक आहे, तर मी तिकडे नाही जात आहे, कारण का इथे नदी आहे, कपडे भिजतील आपले. तिथूनच दाखवतो. इथे मला हे नारळ दिसते, ही नारळ ना एक्झॅक्टली खाली ठेवलं जातं. सर्व गेले. हाय का, इथं आता मस्त हातपाय धुवूया आणि जाऊया जेवायला. इथून आपण आलो होतो. हा विश्वास, कसा वाटला विश्वास? विश्वास कसा वाटला?
हा, खूप मजा आली.
मजा आली, मजा आली. अण्णा वरती वरती वर. अण्णा कसं वाटलं पिटलून?
मजा वाटली.
कधीपासून करतोस तू हे?
दहा वर्ष झाली.
दहा वर्ष झाली अण्णाला. दहा वर्षापासून अण्णा या सर्व परंपरा त्याच्या अगोदर पहिल्या केल्या असतील खूप जणांनी. आता अण्णा हे आप्पा आहेत ते एक सांभाळतात गावचे कर्मचारी. आता सर्व हे येतील इथे, अंघोळ वगैरे करतील, आपण निघू. हालत दाखवतो एकदा तुम्हाला माझी. हे बघा स्वेट बघा किती गरम बघा किती झालं आहे, जाम गरम झालं आहे. इथे मस्त आपण हे करूया आणि निघूया. ठीक आहे, आता दाखवतो तुम्हाला हे अंघोळ वगैरे करतात, तिथे जाऊ, बंद करू ब्लॉग आपला. तर येऊ दे त्यांना, आल्यावर दाखवतो तुम्हाला सर्व हे करतात.
ए अंगावर खा काढून ठेवा.
बघा यांच्या आता सर्वांची अंघोळ वगैरे चालू आहे. नाही अंघोळ करणार आणि आपण निघणार आता ते. ठीक आहे, हा रियाज, हे सर्व पोरं अंघोळ वगैरे केली आहे.
वाटलं किती सांग जरा.
वाजले तीन वाजले, हां तीन.
करेक्ट.
ठीक आहे, सर्व अंघोळ झाले. हा वाघ वाघ फ्रेश सार्थक झालं आहे सर्व.